नमस्कार, कसे आहात? काही दिवसांपूर्वी ऑफिसमध्ये शिवजयंती मोठ्या थाटात साजरी केली गेली. त्यामध्ये महाराजांच्या आयुष्यातील काही काळ नाट्य स्वरूपात दाखवण्यात आला. त्याचाच हा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
समर में जख्म सहते हैं उन्हीं को मान होता है, छिपा इस वेदना में भी अमर बलिदान होता है. फिर सुजन मार खाता है छन्नी हथौड़े से, फिर सुजन मार खाता है छन्नी हथौड़े से, वही पाषाण मंदिर में भगवान होता है. तुम्ही देवालयातल्या मूर्ती तर खूप पाहिल्या असतील. या कलाकृतीमध्ये कधी आस्था तर कधी सौंदर्य पाहावयास मिळते, परंतु यांना घडविणारे शिल्पकार मात्र पडद्याआडच राहतात. त्यांना ना इतिहासात जागा मिळते ना कुणाच्या स्मरणात स्थान. अशाच मातृशक्ती आहेत ज्यांनी अनेक महानायक आणि महापुरुषांना जन्म दिला. ना फक्त अमर माता राजमाता जिजाई शहाजीराजे भोसले. होय, आज आपण महाराजांच्या आऊसाहेब यांच्याबद्दल काही इतिहास नाट्यपटातून जाणून घेणार आहोत. बालपणीच्या जिजाई. सिंदखेड विदर्भ महाराष्ट्र सिंदखेड विदर्भ महाराष्ट्रातील पावनभूमी कन्या लखुजी राजे जाधव आणि आई म्हाळसाबाई राणी यांची तीन भावांच्या पाठची लेक म्हणजे जिजा. पण पण तालीम मुलांसारखीच हा. बालपणात सागर गोटे बाजूला ठेवून घुडसवारी, तलवारबाजी, न्याय अन्यायातील समज, प्रशासकीय कामकाज अशा अनेक अष्टपैलू कन्यारत्न म्हणजे जिजाई. अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातील माय यांच्यावर जर कुणी वाकडी नजर टाकली तर गय केली जाणार नाही. अशा आपल्या लाडक्या अष्टपैलू कन्येला साजेसा वर हवा म्हणून होळी प्रसंगी भेट झालेल्या मालोजीराजे भोसले यांचा पुत्र शहाजीराजे भोसले यांना पाहताच मनातून उद्गार आले, जोडा शोभतो आहे. आणि आणि हे उद्गार नियतीने खरे करून सोडले. जिजाऊंना आता नवी ओळख मिळाली आहे. सौ जिजाबाई शहाजीराजे भोसले. शहाजीराजे आणि जिजाई राणी सरकार यांनी आता एकत्रितरित्या हिंदवी स्वराज्याचे स्वप्न पाहिले, संकल्प घेतला. परंतु परंतु कर्तव्य आणि जमा जबाबदारीने वेढलेले शहाजीराजे यांना आपला संकल्प आपल्या पत्नीच्या ओंजळीत टाकून मोठा पुत्र संभाजीराजे यांना घेऊन दक्षिण भारतात निघून जावे लागले. जिजाऊ राणी सरकार जिजाऊ राणी सरकार आता आपल्या पुण्यातील जुन्नर तालुक्यातील शिवनेरी गडातील शिवाई देवीच्या आश्रयी आल्या.
बाई गर्भार आहे वाटतं.
तुम्हासनी कसं कळलं?
अहो तेच ते काय, डोळा नसेल तोही बघल आणि वाचा नसेल तो बी सांगल.
माझं नको, बाळाचं भविष्य.
अहो बाळ काय, बाळ तर काळावर राज्य करेल.
शिवनेरी गडावर गेल्यावर जिजाबाईंनी प्रथमतः शिवाई देवीचे दर्शन घेतले. देवीच्या मुखावर एक वेगळं चैतन्य आलं होतं. अहो बावन्न कशी सोन्यासारख्या जिजाबाई तेथे आल्यावर आणखी ते काय होणार? संपूर्ण गाभारा तेजोमय झाला होता. आणि आणि जिजाऊंनी आपली आर्जव देवीला सांगायला सुरुवात केली. माते आई, माते आई, माझे नमन स्वीकार कर. असुरांना मारण्यासाठी सिंहावर आरूढ हो, कुठे दुर्गा हो, कुठे काली हो, दैत्यांचे मर्दन करण्यासाठी चामुंडा हो, कुठे अंबा हो, कुठे भद्रकाली हो. रूपे तुझी वेगवेगळी पण उद्देश एकच होता ना. जाग माते जाग, नव्या रूपात जन्म घे. महिषासुर रूपी राक्षस प्रत्येक रूपात थैमान घालत आहे, त्यांचा संहार करण्यासाठी तुला जन्म घ्यावाच लागेल. मांगल्य आणि पावित्र्याचे जपणूक करायची असेल ना तर शिवाई देवी तुला तर जन्म घ्यावाच लागेल. आणि आणि माझा असा हट्ट आहे की तो तू माझ्याच पोटी घ्यावास. कन्या असशील तर असुर मर्दिनी दुर्गा हो, पुत्र असशील तर संहार करता शिव हो. सुजन सुजन आणि संहाराचा मेळ घाल आई, दार उघड आई, दार उघड.
दार उघड बया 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 दार उघड बया.
देवी समोर घेतलेला आणाभाका यामध्ये जिजाऊने मातीला दर मातेला वचन दिले होते, माझ्या पोटी जे बाळ होईल ना त्या बाळाला मी तुझे नाव देईन आणि स्वराज्याला अर्पण करेन. देवीच्या आशीर्वादाने बालकाने आपला प्रभाव गर्भारपणातच दाखवून दिला.
अपार भाव भक्तीने तुझीच मूर्त पूजिली, घेऊनी विनाशण्या असुर मूल रौद्र दामिनी प्रकाशण्या तिमिरये. प्रतीक नारी शक्तीचे वैष्णवी महेश्वरी, तुझाच अंश राहू दे सदैव माझ्या अंतरी.
फाल्गुन मध्यरात्रीला सुईनी जिजाऊच्या महाली धावल्या.
काय झालं, काय झालं?
आतून आवाज आला, पुत्र.
मुलगा झाला, मुलगा झाला.
पुत्र जिजाऊला झाला, पुत्र सह्याद्रीला झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला, अहो पुत्र वर्षाला झाला. जगदंब.
घ्या कुणी गोपाळ घ्या, यंदा घरचा कृष्ण घ्या, गोकुळीचा आनंद घ्या. shivaji एका मंडळी जो बाळा जो जोरे जो, जो बाळा जो जोरे जो.
ह्या परफॉर्मन्सचा सेपरेट व्हिडिओ हा आधीच आपल्या चॅनलवर अपलोड झाला आहे, तो तुम्ही नक्की पहा. उजव्या साईडला आय बटनवरही तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक दिसत असेल, so don't miss it.
बाळसा जागसी करे वाया, निज रे निज शिवराया, गुणी बाळसा जागसी करे वाया.
शिवजन्म झाल्यानंतर जिजाबाईंनी शिवरायांना संस्कार लावण्यासाठी कार्यरत झाल्या. जिजाऊ शिवबाला रामायण आणि महाभारतातील गोष्टी पोवाडे, भारूड, कीर्तन या स्वरूपात सांगू लागल्या. महाराजांच्या बारशाप्रसंगी बहुरूप्याचे खेळ दाखवण्यास आलेले बहिर्जी नाईक हे स्वातंत्र्याचे भविष्यातले गुप्तहेर खाते सांभाळतील हे जिजाऊंनी तेव्हाच ठरवून ठेवले होते. जिजाऊंच्या देखरेखीमध्ये शिवबाळ युद्धकलेमध्ये तर तरबेज झालेच होते, पण हिऱ्याला झळाळी देण्यासाठी जशी पैलू पाडण्याची गरज असते, हीच गरज जाणून शहाजीराजे यांनी युद्धकला विशारद, नीतिशास्त्र पारंगत अशा दादोजी कोंडदेव यांची निवड केली. खऱ्या अर्थाने आयुष्याच्या वाटेवर शिवरायांना खूप गुरु भेटले, पण पण प्रथम प्रेरणास्थान असलेल्या राजमाता जिजाऊ या त्यांच्या आद्य गुरु ठरल्या. जिने घडविला रयतेचा राजा, जिने घडविला रयतेचा राजा, तिच्या चरण कमली मानाचा मुजरा माझा, तिच्या चरण कमली मानाचा मुजरा माझा.
chatrapati shivaji maharaj की.